निलेश राणे यांनी काल पोलिसासोबत अरे काय करणार तू वगैरे असं वगैरे शब्दात बोलले, कसं बघता?
हे माज आलेलं सरकार आहे, मा माज आलेली व्यवस्था जे या सरकारमध्ये निर्माण झालेली आहे, त्यांच्या घरी त्यांच्या सौभाग्यवतीला शिवा दिल्या जातात, त्यांच्या मुलांना शिवा दिल्या जातात, पोलिसांच्या बद्दलच्या आक्षेपार्ह सगळं वाक्य बोलत असताना आणि ते सांगतात की माझ्यावर सागर बंगल्याचा आशीर्वाद आहे. असं वक्तव्य महाराष्ट्राच्या कधीही पण एवढ्या वर्षाच्या कालावधीत कधी झालेलं नाही. पण भाजपचा जे सत्तेचा माज आलेला आहे त्याचाच परिणाम आहे की पोलिसांना डायरेक्ट चॅलेंज करण्याचं काम सुरू झालेलं आहे. काल पत्रकारांना सुद्धा भाजपच्या खासदारांनी रागानं तुमचे सगळे वाढून तुम्हाला धक्के मारले. म्हणजे पत्रकारही आणि माध्यमही त्यांना काही महत्त्वाचं नाही, एवढा माज या ठिकाणी सत्तेतल्या लोकांमध्ये आलेला आहे, तो आपण काल पाहिलेलाच आहे. पण तो सातत्य.